हाय, हॅलो आणि नमस्कार. मी देवश्री. त्याचं काय महाराष्ट्राच्या पहिल्या वहिल्या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या पहिल्याच पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट sharangdhar pande सर, जे नेहमीच आपल्याला वेगवेगळ्या विषयांबद्दल माहिती देत असतात. आता छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक आहे, तर याबद्दल नक्कीच आपल्याला जाणून घ्यायला उत्सुकता असेल, तर तेच आपण आज सरांकडून जाणून घेऊयात. अ, नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे त्याचं काय महाराष्ट्राच्या पहिल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. मला अनेक विषयावर बोलायला आवडतंच आणि Linelight स्टुडिओच्या माध्यमातनं माझे विचार जेव्हा मी प्रकट करत असतो वेगवेगळ्या विषयांवर, ते समाजापर्यंत, समाजातल्या अनेक लोकांपर्यंत ते पोचतात आणि सत्य काय ते पोहोचावं हीच त्यामागची भावना असते.
सर, सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण सर्वीकडेच चालू आहे आणि आता सध्या आपल्या स छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा निवडणूक होणार आहे. तर मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं या लोकसभेबद्दलचं काय मत आहे, यावर्षी कशा प्रकारे अ, ही निवडणूक अ, होऊ शकते वगैरे याबद्दल.
प्रश्न चांगला आहे आणि बघा, लोकसभेची निवडणूक ही तर भारत स्तरावर आहे. आपल्याला पंतप्रधान निवडायचा आहे, एक चांगला नेता निवडून द्यायचा आहे आणि नेता कसा असावा याच्याबद्दल लोकांचे अनेक मतं असतात. पण मी कुणा एका नेत्याबद्दल किंवा फक्त एका पक्षाबद्दल नाही बोलत आहे, तर नेता असा असावा की ज्याने देश प्रथम, देशाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे, देशाच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे, देशाच्या सशक्तीकरणाला प्राधान्य दिलं पाहिजे, देशाची आर्थिक बाजू बळकट झाली पाहिजे, देशाचं नाव जागतिक स्तरावर गेलं पाहिजे आणि देशाची सुरक्षा यंत्रणा अभेद्य आणि मजबूत झाली पाहिजे, जेणेकरून शत्रू आपल्यावर वाईट नजर ठेवायची हिंमत करणार नाही. असा नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे. नेते अनेक आहेत, विपक्ष आहे, विपक्षांकडेही नेते आहेत. प्रत्येक पक्ष जेव्हा निवडणुकीत उतरतो तेव्हा तो एक त्यांचा एक अजेंडा घेऊन उतरतात, एक पोर्टफोलिओ असतो त्यांचा प्रत्येकाचा, किंवा आम्ही जर निवडून आलो तर आम्ही काय करणार. सो विविध पक्षाचे विविध या प्रकारचे जे अजेंडा आहेत किंवा मॅनिफेस्टो म्हणतात, इलेक्शन मॅनिफेस्टो जे आहेत, त्यांचे विचार जे आहेत, ते जर वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला नेमकं मत कुणाला द्यायचं आहे. कलम तीनशे सत्तर परत लावू, काश्मीरला परत वेगळं करू, किंवा आरक्षण मर्यादा वाढवू किंवा लोकांना मोफत वीज देऊ, लोकांना मोफत प्रत्येकाच्या घरी कुणाला बारा हजार तर कुणाला आठ हजार, प्रत्येक स्त्रीला दोन लाख रुपये देऊ, लखपती करू, अशी आश्वासनं जेव्हा दिली जातात त्यावेळेस त्यांच्या मागचं आर्थिक अर्थकारण जे असतं ते विचारात जर घेतलं तर आपल्या लक्षात येईल की हे जे आश्वासनं दिली जातात, ही जी प्रलोभनं दिली जात आहेत, ही प्रत्यक्षात उतरणार का? कारण की प्रश्न असा आहे की जर प्रत्येक स्त्रीला लखपती जर बनवायचं असेल तर साडेआठ हजार रुपये प्रत्येक महिलेला दर महिन्याला द्यायचे. आता एकूण लोकसंख्येच्या किती टक्के महिला आहेत ते आणि गुणिले साडेआठ हजार रुपये प्रति महिना, ही काही लाख कोटींमध्ये जाणार आहे ही रक्कम. जर ही काही लाख कोटींमध्ये जर जाणार असेल तर आपल्या पंचवार्षिक योजनेतला किंवा आपल्या दरवर्षीच्या बजेटमधला पन्नास टक्केपेक्षा जास्त रक्कम जी आहे ही फक्त ही फ्रीबीजवर किंवा मोफत पैसे वाटण्यावर जाईल. हे पैसे येणार कुठून हा प्रश्न आहे. पण कुठली सरकार जेव्हा पैसा वाटायचा असेल, स हे नेते मंडळी काही स्वतःच्या खिशातनं हा पैसा वाटणार नाहीत, हा पैसा जाईल सरकारच्या तिजोरीतनं. सरकारच्या तिजोरीत पैसा येतो कुठून? तर टॅक्सेसच्या माध्यमातनं. इन्कम टॅक्स आहे, जी एस टी आहे, इतर टॅक्सेस आहेत, एक्साईज आहे, या सगळ्यातनं. मग जर इतका पैसा जर देणार असाल तर मग आपली सुरक्षा मंत्रालय जे आहे, सुरक्षा म्हणजे मिलिटरी किंवा आर्म फोर्सेस आहेत, यांना जो सगळ्यात मोठा शेअर गेला पाहिजे तो जात नाही. म्हणजे आपला देशाची सुरक्षा यंत्रणा कमजोर होऊन जाईल. दुसरी गोष्ट की इतके करोड दिल्यावर मग शेतकऱ्यांसाठी काय करणार? तर यांनी परत शेतकऱ्यांसाठी पण एक आश्वासन देऊन टाकलं की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही इतके पैसे देणार, प्रत्येक शेतकऱ्यावरचं जे कर्ज आहे ते आम्ही माफ करणार. असे आश्वासनं त्यांनी आधी दिले होते, पण जेव्हा माफ करायची वेळ आली तेव्हा त्यांनी हां अमुक अमुक जमिनीपेक्षा जर कमी जमीन असेल तरच ते कर्ज माफ होईल, जास्ती असेल तर होणार नाही.
आणि परत हा सगळा लोड पडणारे सरकारच्या तिजोरीवर. सरकारच्या तिजोरीत पैसा येणार कुठे? तर मग यांना काय करावं लागेल? तर टॅक्सेस वाढवावे लागतील. आज जे ओरडाआरड सुरू आहे की पेट्रोल महाग आहे, सिलेंडर महाग आहे, तर याच्यातले टॅक्सेसचा पार्ट हा मेन पार्ट जातोय. जर इतके जर मोफत गोष्टी दिल्या आणि अब्जो रुपयांचं जर फुकट वाटण्यात जर गेले तर तुम्हाला आश्चर्य करावं लागेल भविष्यामध्ये किंवा आपल्यावर पश्चात्तापाची पाळी येईल भारतीयांवर की सिलेंडर दोन हजार रुपयाला होईल, पेट्रोल दोनशे रुपयाला होईल, डिझेल दीडशे रुपयाला होईल. वीज बिल जे आहे आत्ता आपले युनिट पर युनिट आहे, हे वीज पर युनिट दहा बारा रुपयावर जाईल. मग शेवटी याच्यातनं भरडल्या कोण जाणार? कारण की शेवटी टॅक्सेस जर कलेक्ट झाले नाही तर सरकार पैसे खर्च करू शकणार नाही. आणि हा एवढ्याच योजना आहेत का आपल्याकडे फक्त फ्री देण्यापुरत्या? मग आपला उद्योग विकास कसा होईल, आपलं पर्यटन कसं निर्माण होईल, आपली दळणवळण यंत्रणा कशी तयार होईल, लाखो किलोमीटरचे रस्ते जे तयार होत आहेत, मोठे मोठे हायवेज, ते कसे तयार होतील, त्याच्यासाठी पैसा परत मग कुठून आणणार? मग काय इतर देशांकडनं कर्ज मागून देशाला परत कर्जबाजारी करायचं आहे का आपल्याला? हे प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत या इलेक्शनमध्ये. कारण की एक पक्ष या प्रकारचे मोफत वाटावाटीचे आश्वासन देत आहेत आणि दुसरा एक पक्ष आहे जो आत्ता विद्यमान सरकार ज्यांची आहे तो आहे की त्यांच्या काळात आपली सुरक्षा यंत्रणा मजबूत झाली, फायटर जेट्स आले, स्वतःचे तोफा बनवल्या गेल्या, स्वतःचे हेलिकॉप्टर बनवल्या गेले, स्वतःचे अनेक गोष्टी मजबूत झाल्या. मग याच्यात अंतराळ याच्यात आपण खूप लक्षणीय का कामगिरी केली, आपले खूप सारे सॅटेलाइट्स केले, त्यामुळे दळणवळण यंत्रणा, दूरसंचार यंत्रणा मजबूत झाली. देशाची मेक इन इंडियामध्ये देशाची आर्थिक स्थिती इतकी बळकट झाली आणि इतके चांगले प्रोजेक्ट्स भारतामध्ये तयार झाले की जे आज जगभरात त्यांचं नाव होत आहे. आणि जागतिक स्तरावर आज भारत महासत्ता, पाचवी महासत्ता म्हणून उभरून आलेला आहे. आज भारताचा एक दबदबा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण वैयक्तिक किंवा एखाद्या राजनैतिक पार्टीच्या दृष्टिकोनातनं ह्या निवडणुकीकडे न बघता आपण जे सामान्य नागरिक आहोत, ह्या आपण नागरिकांना काय मिळणार आहे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपली सुरक्षा फार महत्त्वाची आहे.
एक वेळ अशी होती की देशभरात बॉ बॉम्बचे विस्फोट होत होते, अतिरेकी येऊन धिंगाणा घालत होते आणि आपण काही करू शकत नाही. आणि गेल्या दहा वर्षात अशी कुठलीच घटना घडली नाही आहे. आपण सुरक्षित आहोत, कायदा सुव्यवस्था चांगली आहे आणि ग्रोथवर आहोत आपण. मग नेता बदलताना आपण कसा नेता निवडायचा हा फार महत्त्वाचा भाग आहे, बरोबर आहे. म्हणून यावेळेस मतदान करताना वैयक्तिक द्वेष, आपल्याला जातीयतेमध्ये धर्मांमध्ये वाटणाऱ्या लोकांना यशस्वी न करता जो देशाला यशस्वी करेल अशा नेतृत्वाला आपण निवडावं, असं माझं वैयक्तिक मत आहे.